बिहार निवडणुकीतील घवघवीत यशानंतर भाजपचा आत्मविश्वास आता चांगलाच वाढलाय. बिहार सिर्फ झाकी है, मुंबई अभी बाकी है असं म्हणत महाराष्ट्रातील भाजपचे नेते आता मुंबई मनपाची अगदी आतुरतेनं वाट पाहत आहेत. इतकंच नव्हे तर बिहारच्या मुख्यमंत्रीपदा इतकीच चुरस आता इथे मुंबई मनपाच्या महापौर पदासाठी दिसते. हो, मला माहिती आहे की दोन्ही निवडणुका फार वेगळ्या आहेत, पण सध्या भाजप एका वेगळ्याच आनंदात आहे आणि म्हणून भाजपच्या एका बड्या नेत्याकडून मुंबई मनपाच्या महापौर पदासाठी थेट दावा करण्यात आलाय आणि त्यानंतर शिंदेच्या नेत्यानं भाजपच्या या दाव्याची हवाच काढली आहे. बिहारचे पडसाद महाराष्ट्र आणि मुंबई भाजपमध्ये कसे उमटतायत लगेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अजून जाहीरही झालेली नाहीये, तरी बिहारच्या विजयानं भाजपमध्ये एक वेगळाच उत्साह संचारलाय आणि यातच मुंबईच्या महापौर पदावरील दाव्यामुळं सध्या महायुतीतील मित्र पक्षांमध्ये जुंपायला सुरुवात झाली आहे. दोन हजार सतरा मध्ये थोडक्यामध्ये महापौर पद आणि सत्ता गमावल्यामुळं आता यंदा कोणत्याही परिस्थितीत मुंबई मनपा जिंकण्याचा निर्धार भाजपने केलाय. कारण भाजपचे आणि हे हा निर्धार तर केलेलाच आहे, पण फक्त हाच नाही तर महापौर पदाबाबत आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांनी एक मोठं विधान केलंय. मुंबईमध्ये महायुतीची सत्ता येणार आणि महापौर भाजपचाच होणार असं ठाम विधान हे ravindra chavanांनी केलंय. आणि चव्हाणांच्या या वक्तव्यानंतर आता महायुतीमध्ये जी चुळबुळ आहे किंवा जी खळबळ आहे ती माजायला सुरुवात झाली आहे. आता भाजपने महापौर पदाचा दावा केल्यानंतर shivsena शिंदे गटाचे नेते sanjay shirsatांनी चव्हाणांवर पलटवार केलाय. मुंबई महापालिकेच्या महापौर पदाबाबत चव्हाणांनी केलेल्या वक्तव्याला आम्ही फारसं महत्त्व देत नाही. अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीच घेतील. जोपर्यंत युती होत नाही तोपर्यंत यावर भाष्य करणं योग्य नाही आणि शक्य झालं तर युतीमध्येच निवडणुका लढवायच्या आहेत. जोपर्यंत युती होत नाही तोपर्यंत या सगळ्याला गांभीर्यानं आम्ही घेणार नाही, ravindra chavanांच्या विधानाला आम्ही गांभीर्यानं घेणार नाही असं शिरसाटांनी म्हटलंय. दुसरीकडे एक एक एका ठिकाणी ravindra chavanांच्या या विधानामुळे शिरसाट हे नाराज झाल्याचं पाहायला मिळतं आणि खरं तर शिवसेनेची आणि भाजपचीच जर आपण ताकद पाहिली तर इथे मुंबईमध्ये जास्त दिसते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या तुलनेनं. त्यामुळे या दोघांची ताकद आणि त्या निमित्तानं निर्माण होणारी सत्ता याकडेच विशेषतः याचं लक्ष असणार आहे. पण आता याच दोघांमध्ये महापौर पदावरून सुद्धा चढाओढ पाहायला मिळते आणि त्यांच्या विधानांमधून एक प्रकारे त्यांच्यामध्ये जी काही आपण म्हणूया की असुरक्षितता आहे ती दिसून आलेली आहे. पण या संदर्भामध्ये आता हे सगळं जरासं निवळ निवळावं यासाठी खुद्द मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे आता खरं तर याला पूर्णविराम लागला असं आपण म्हणू शकतो. devendra fadnavis असं म्हणतात की मुंबईचा महापौर हा भाजपचाच असेल असं आम्ही कधीही म्हटलेलं नाही, मुंबईचा महापौर हा महायुतीचाच असेल हे मात्र नक्की आहे असं फडणवीसांनी सांगितलंय. त्यामुळे जो महापौर पदावरचा दावा आहे तो भाजपचाच असेल या पद्धतीच्या रवींद्र चव्हाणांच्या विधानाला कुठेतरी फडणवीसांनी फेटाळल्याचं पाहायला मिळतं. आता विश्वास मात्र नेमका कुणावर ठेवायचा आणि कुणाच्या विधानाला सिरियसली घ्यायचा हा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, ravindra chavan की devendra fadnavis? कोणी त्या भाजपच्या पुढच्या मुंबई मनपाच्या निवडणुकांची चाहूल आधीच दिलेली आहे किंवा त्यांच्या रणनीती संदर्भामध्ये आधीच एक सूचक विधान केलेलं आहे? कुणाचं विधान तुम्हाला भाजपच्या एकंदर ज्या पद्धतीचं राजकारण आहे त्याच्यासाठी मिळतं जुळतं वाटतं, ravindra chavan यांचं की devendra fadnavis यांचं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये या संदर्भात तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका आणि मुंबई मनपाच्या दृष्टीनं तुमचे अंदाज ऐकायला आम्हाला नक्की आवडतील. धन्यवाद.